आपल्याला काही कोणाचं हे पण नाही, वाद पण घालायचे नाही.
बरोबर आहे.
कोणी काही करत असतो, आपल्याला त्याशी काही घेणं नाही. बरेच लोक सांगतात पैसा होता, पैसा होतला, तुमचा सेटअप चालू झाला की आरामात बसून खायचं.
बरोबर आहे.
खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. बघा, पक्षी पूर्णपणे फिरताय. आणि जर तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये उतरायचं आहे, आता कसं आहे माहिती का मित्रांनो, बरेच वेळेला व्हिडिओ पाहिले ना तर लोकांचे स्वप्न आहेत ना, स्वप्न येतात, अरे हा आपला पण कुठेतरी फार्म पाहिजे बरं का, आपण पण असं करू, आपण पण तसं करू. आता या ठिकाणी दादांनी CCTV लावून ठेवलेत. आता CCTVचा उद्देश असा आहे की लाईट केव्हा गेली, मशीन केव्हा चालू झालंय, केव्हा बंद झालंय, टेम्परेचर किती आहे.
हा, हे मशीन चालू आहे नाही ते इकडे इकडे आपल्या इथे फार्मवर माणसं आहेत, ती माणसं तिकडे प्रॉपर इकडे फीड देत आहेत, दिलंय का नाही दिलेलं ते दिसतं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर इकडे एंट्रीसाठी पण इकडे एक कॅमेरा लावलेला आहे.
हा.
त्याच्यानंतर त्या साईडला 2 गेट आहेत, तिकडे त्या साईडला पण कॅमेरा लावलेले आहेत. त्याच्यानंतर या साईडला पिल्लांची जर पिल्लं असते तिकडे तर रात्री प्रॉपर ब्रुडिंग चालू आहे का काय आहे का त्यासाठी ते CCTV लावलेत.
नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, ॲक्च्युली आज आपली द्वित फार्मला व्हिजिट होती, द्वित फार्मला भेट दिली होती मी आणि त्यांचं जे काही ट्रेनिंग सेंटर आहे तिथं मी गेलो होतो. तिथले बरेच सारे व्हिडिओ आपण पाहिलेत, तुम्हाला सुद्धा पुढे पाहायला मिळतील ते व्हिडिओ. पण त्या ठिकाणी कसं आहे, कोंबड्या खूप कमी होत्या, म्हणजे ॲक्च्युली पाहिजे तेवढ्या कोंबड्या मला दिसल्या नाही. त्यांचा जो काही मी पाहिलेले, जेवढं द्वित फार्म आपण पाहिलेले त्या हिशोबात मला कोंबड्या दिसल्या नाही. तर मी विचारलं की दादा असं का बरं, तर दादा बोलले की या ठिकाणी ट्रेनिंगला नवीन नवीन लोक येतात, वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येतात, बऱ्याच लोकांचे फार्म असतात, कोणाचे असतात कोणाचे नसतात, आणि कोणी कोणी लोक 10-12 फार्म फिरून मग ट्रेनिंग घ्यायला आलेलं असतं. तर बऱ्याच वेळेला बॅक्टेरिया वगैरे हा त्यांच्या चपलांना वगैरे चिटकून किंवा त्यांच्या अंगावर कुठून तरी येतो आणि या ठिकाणी आपण ट्रेनिंग घेतो, तर या ठिकाणी कोंबड्यांना रिस्कही वाढून जाते. आणि जर एकदा जो काही व्हायरस आहे किंवा डिसीज आहे हा फार्ममध्ये घुसला आणि मॉर्टॅलिटी चालू झाली तर कोंबड्यांना कव्हर करणं अशक्य होतं. मला सुद्धा बऱ्याच वेळेला कसं आहे, जर आला आजार आला तर आल्यानंतर कोंबड्या कव्हर करणं अशक्य होऊन जातं आणि बऱ्याच वेळेला नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात होत असतं. म्हणून आपला जो काही मेन ब्रांच आहे ही दुसरीकडे, तर मी त्यांच्या मेन ब्रांचवर आलो मित्रांनो, तुम्हाला एकदा दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी दादांते उभे आहेत आणि या ठिकाणी त्यांचं फार्म डेव्हलपिंगचं काम चालू आहे. ॲक्च्युली त्यांच्या सगळ्या ज्या काही कोंबड्या आहेत त्यांनी या ठिकाणी ट्रान्सफर केल्या. त्या ठिकाणी इन्क्युबेटर आहेत इथे मध्ये आणि कोंबड्यांसाठी राहायला जागा आहे. आता हे जनरेटर आहे, लाईट गेली तरी तर सोय. ॲक्च्युली खूप मोठा परिसर, आमराई वगैरे या ठिकाणी त्यांनी लावलेली आहे आधीच. आणि मे बी किती एकरचं क्षेत्र असेल हे?
टोटल हे 2 एकरचं क्षेत्र आहे.
हा,
जवळपास 5 फुटाची वॉल कंपाऊंड आहे.
बरोबर.
वरती 2.5 फुटापर्यंत आपण नॉर्मल जी तार कंपाऊंड असतं ते लावलंय आणि त्याला एक फिश नेट भेटतं आपल्याकडे सेकंड, तर ते आपण तिकडे लावून घेतलं, म्हणजे आपली कोंबडी बाहेर जायला नको या हिशोबाने.
हा बरोबर. आणि जवळजवळ मे बी या ठिकाणी एक 500च्या आसपास कोंबड्या मला दिसत आहेत सर्व फार्म मध्ये फिरताना मित्रांनो बघा. कारण की आता कोंबड्या सोडल्या ना तर लक्षात येत नाही, पण पूर्णपणे कोंबड्या पसरल्या आहेत. आमराई वगैरे या ठिकाणी बघा.
पूर्ण हिरवा आहे, हिरवा चारा आहे, म्हणजे सांगायचं नॅचरल पद्धतीने उगवलेला आहे. आणि 2 एकर मध्ये पूर्ण आंब्याची बाग आहे, आंब्याची बाग आणि पूर्ण ठिकाणी कोंबड्या ह्या फिरतात.
पूर्ण आंब्याची बाग आहे. 2 एकर मध्ये कोंबड्यांना फिरायला चान्स आहे पूर्णपणे.
हो, पूर्ण वॉल कंपाऊंड आहे.
तर ह्या बघा मित्रांनो, ह्या कोंबड्या आहेत. ऍक्च्युली ही ओरिजिनल म्हणजे आपण म्हणतो ना मेन सेटअप, मेन सेटअप तुम्ही याला जरी म्हटलं कोंबड्यांसाठी किंवा अंड्यांसाठी, ऍक्च्युली हे कसं माहिती आहे का दादा, ते दाखवत नाही बऱ्याच वेळेला, हे व्हिडिओज मध्ये म्हणा किंवा दुसऱ्या लोकांना मध्ये म्हणा आणत नाही.
यो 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 यो.
हे थोडस एक खजिना झाला, खजिना आपण या ठिकाणी ओपन करतोय असं जरी तुम्ही म्हटलं खजिन्याची पेटी तरी चालेल. आता ह्या किती कोंबड्या आहेत या ठिकाणी साधारण एक अंदाजे?
सर कसं
मोजलेल्या तर नसतील एवढ्या मोठ्या, तर मोजलेल्या तर नसतील, आपण अंदाज पकडला तर
मोजले तर नाहीये, पण आपण हा एक 500च्या आसपास आपल्या कोंबड्या. हा हम्म हम्म
500च्या या ठिकाणी कोंबड्या आहेत, बरोबर आहे. साधारण या ठिकाणी मग आपलं जे काही टार्गेट आहे हे हॅचिंगचंच टार्गेट आहे का या कोंबड्यांच्या माध्यमातून?
हम्म कसं आहे माहितीये का, आपल्याकडे 1800 अंड्याची मशीन आहे आणि 1800 अंड्याच्या मशीनला तुम्हाला कमीत कमी 500 कोंबड्याचं टार्गेट लागतं.
हम्म हम्म
म्हणजे तुम्हाला दिवसाला 90 अंडी आली की तुमचं 1800 अंड्याचं मशीन व्यवस्थित चालतं.
बरोबर बरोबर
आणि त्याच्यापासून तुम्ही जवळपास एक महिन्याला 2000 पिल्लं तुम्ही एका मशीनमधून काढू शकता.
काढू शकतात,
हा, म्हणजे जर तुम्हाला 2000 पिल्लं पाहिजे असतील तुम्हाला 500 कोंबड्या तुम्हाला ठेवाव्या लागतील.
ठेवावं लागतं,
कारण कसं कधी जास्त अंडी निघतात, वातावरणात बदल झाला तर कमी निघतात, म्हणजे तुमचा एक ॲव्हरेज एक तुम्ही 2000 पिल्लं तुम्ही महिन्याला काढू शकता.
कमी निघतात, बरोबर. म्हणजे जे आपण लोकांना पिलं पुरवतोय ऍक्च्युअली ती ह्या कोंबड्यांची पिलं आहेत.
हम्म हो, ह्या आहेत आपले. अजून एक भिवंडीला फार्म आहे.
हा
तुम्हाला वाटलं तर द्वित फार्मची सच्चाई काय तर तुम्ही भिवंडीलाही व्हिजिट करा, ठीक आहे.
हम्म बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर शहापूरला फार्म आहे, तिथेही व्हिजिट करा.
हम्म हम्म
अजून वाड्याला आहे, तिथेही व्हिजिट करा, ठीक आहे.
बरोबर
आणि येत्या काही दिवसामध्ये नाशिकमध्ये पण आपला फार्म डेव्हलप होतोय, तिथे काम चालू आहे, तर ते झालं तर तिथे तुम्ही व्हिजिट करा.
बरोबर.
आम्हाला कोणालाही फसवायचं नाहीये, काही करायचं नाहीये. जे आहे ते आपल्याच इथे, जिथे जो आपण फार्म डेव्हलप करतोय त्या फार्ममध्येच कोंबड्या, तिथल्याच कोंबड्या म्हणजे आम्ही देतो त्याच.
हा बरोबर.
तुम्ही पर्सनली कुठली कोंबडी घेऊ शकत नाही, ज्या कोंबड्या देणार त्या आम्ही देणार.
हा
मग ती कसं आपण डेव्हलप करतो, तर जो तुम्ही आता आपल्या मेन ट्रेनिंगचा जो बघितला, हा ट्रेनिंगचा जो तो फार्म आहे, त्या फार्मवर आम्ही कोंबड्या सिलेक्ट करतो, त्याच्यातून चांगल्या चांगल्या कोंबड्या घेतो आणि फार्म डेव्हलपमेंटसाठी आपण त्या देतो.
व्हिडिओ पाहिला पहिला. हम्म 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 बरोबर.
हा, म्हणजे आज समजा 200 तुम्हाला फार्म डेव्हलप करायचा आहे तर तिथे कोंबड्या येतात, तिथून कोंबड्या सिलेक्ट करतो, तिथून कोंबड्या सिलेक्ट केल्या की त्या फार्मवर जातात.
हम्म म्हणजे द्विजच्या नावाखाली परस्पर कोंबडी जात नाही, द्विजच्या नावाखाली परस्पर कोंबडी जात नाही.
हा, हा नावाने नाही जात, म्हणजे परस्पर नाही जात, म्हणजे द्विजच्या फार्म मधूनच जाणार कोंबडी.
कोंबडी येणार तर तुमच्या फार्मवर येणार.
हा हा,
म्हणजे जे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीमध्ये फार्मिंग आहेत किंवा जिथं तुम्ही
कॉन्ट्रॅक्ट किंवा इथं मी गावागावामध्ये ज्या भेटतात तिकडून आम्ही आणतो शोधून शोधून.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण कसं आहे, ज्याच्याकडे आपण पिल्लं देतो तो स्वतःच माल सेलिंग करतो, त्याच्यामुळे आपल्यापर्यंत माल त्याचा पोहोचतच नाही.
हम्म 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 हम्म.
बरोबर. आणि ती क्वालिटी पण मेंटेन करत नाहीत लोक, कारण भाजीपाला वेस्टेज याच्यावर आपल्याला ते जमत नाही.
बरोबर. हा. हम्म
त्याच्यामुळे आपण काय करतो की ज्या गावागावामध्ये खेड्यामध्ये ज्या शोधून भेटतात त्या आणतो.
हम्म.
त्याच्यामध्येही काही क्रॉसिंग लोक देतात आपल्याला, मग ते आपण वेगळ्या करतो आणि जर क्रॉसिंगचा माल असतो तो आपण सेलिंग करून टाकतो कटिंगसाठी.
बरोबर, येतात बरेच. हम्म
आणि बाकीचा ओरिजिनल ज्या ज्या आपल्याला क्वालिटी चांगली वाटते ती आपण घेऊन येतो आणि ह्या पद्धतीने आपण फार्म डेव्हलपमेंट करतो.
हम्म. म्हणजे मित्रांनो थोडक्यात सांगायचं म्हटलं ना की कोंबडी येते आमच्याकडे पूर्णपणे सेट होते.
हम्म
म्हणजे जे तुमच्या इथे येऊन मॉर्टॅलिटीचा रेशो होतो, बरेच लोक कसं आहे नवीन फार्म चालू करतात, नवीन कोंबड्या आणतात आणि सगळ्यात पहिला रोग कोंबड्यांना कोणता होतो तो म्हणजे सर्दी.
हम्म हम्म हम्म
सर्दी इतका घातक रोग आहे ना, आपल्याला नॉर्मल वाटते पण सर्दीमध्ये 100% कोंबड्यांचे चान्सेस होऊन जातात मरण्याचे, कारण की तिला श्वासच घेता येत नाही, त्यामुळे ती मॉर्टॅलिटी वाढून जाते. तर त्यामुळे दादांते कसं आहे माल सिलेक्शन करून आणतात, प्युअर गावठी, ओरिजिनल गावठी या ठिकाणी सेट होतो पूर्णपणे माल.
हम्म.
माल सेट झाल्यानंतर तिची गुणवत्ता तपासली जाते कोंबडीची, किती क्वालिटी आहे कोंबडीची. आणि समजा ज्या क्रॉसिंगच्या वाटल्या तो पूर्ण माल त्यांचा कटिंगला चालला जातो आणि जे ओरिजिनल आहे 100% गावराने आपल्याला ओरिजिनल पिल्लं मिळतील या हिशोबातून या ठिकाणी दादांते ओरिजिनल कोंबड्या या ठेवत असतात. साधारण महिन्याला कोंबड्यांची विक्री किती होते आपल्याकडे मग ओरिजिनल गावरांची? म्हणजे आता समजा पिल्लं नाही, पिल्लं नाही, पिल्लांचं तर विचारेल मी तुम्हाला, मोठ्या कोंबड्या अंड्यावरच्या
पिल्ल पिल्ल विक्री की मोठ्या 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 कोंबड्या? मोठ्या कोंबड्या कसं आहे माहितीये का, जशी ऑर्डर आली त्या हिशोबाने आपण घेतो.
तर एक अंदाज जर पकडला.
तरी एक 800-900 तरी आपण कोंबड्या सध्या सेल करतोय. हा म्हणजे
बरोबर, म्हणजे नाही जरी काही झालं तरी 500 कोंबड्यांची ऑर्डर आपल्याकडे राहणार आहे महिन्याच्या काठाला.
हा, महिन्याकाठी तेवढी राहते. कधी कधी कोंबड्या कमी भेटल्या तर मग त्या हिशोबाने कमी असते.
बरोबर, कमी जास्त पण होते.
हा, पण तेवढं आपण सेल करतो. सध्या तर काय झालंय की मला आपण स्वतःच्या ठिकाणी फार्म डेव्हलपच्या हिशोबाने आपण हे करतो.
बरोबर.
आता इथे आपल्याला टार्गेट मोठं आहे, पण ऍक्च्युली काय होतं की व्हायरल आता म्हणजे याच्यामध्ये एवढे आहेत की खूप भीती वाटते.
हम्म.
म्हणजे इथे 200 कोंबड्या आहेत, परत आणून टाकायच्या तर ह्या पण जायच्या, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
इथे 500 कोंबड्या आहेत, अजून 200-300 आणायच्या, त्या पण जायच्या.
हम्म.
तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला खूप अशी रिस्क असते.
बरोबर. हम्म
तर ह्यासाठी आपण सध्या वातावरणाचा बदल वगैरे बघून त्यानंतर आपण इकडे त्या गोष्टी करणार आहेत. आणि आपण आता नॅचरल पद्धतीनेच हॅचिंग करायला सुरुवात केली.
हम्म
हीच पिल्लं वाढवून हीच मोठी करून आपल्याला याच्यामध्ये सेट करायला, आपल्याला काही घाई नाहीये की आपल्याला लगेच 70,000 का 50,000 पिल्लं विकायची.
हम्म.
तुम्हाला सांगितलं की मला जास्तीत जास्त 5 ते 10,000 आपण पिल्लं महिन्याला सेल करा. आताच्या कंडिशनला आपण तेवढी सेल करतोच आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आणि ओरिजिनल देण्याचा प्रयत्न आपण 100% करतोय.
म्हणजे मित्रांनो या ठिकाणी कसं माहिती आहे का, आम्हाला पैशांचा लोभ नाही आहे, पण आपलं नाव मोठं झालं पाहिजे, क्वालिटी मेंटेन करण्याचा दादांना त्या ठिकाणी प्रयत्न करताय.
हम्म.
बरं, आता ही जी काही हॅचिंग दिसते समोर, किती अंड्यांची हॅचरी?
हम्म. हम्म. ही 1800 अंड्याची आहे.
बरं, आम्ही पाहू शकतो का?
हा, बघू शकतो.
आता ही हॅचरी मशीन आहे, तुम्ही ही बाहेरून इम्पोर्ट केली का?
हो, आमच्याच इथे लोकललाच आहेत इन्क्युबेशन.
हम्म. बरोबर.
ठीक आहे, या पद्धतीची इन्क्युबेटर मशीन आहे.
हा, आता अंडी लावलेली नाही.
सध्या अंडी आपण यासाठी लावली नाहीये कारण आमच्याकडे सध्या खूप वादळ झालं, त्याच्यामध्ये वायर तुटली आणि त्याच्यामध्ये काय झालं की 3 दिवस लाईट नव्हती आणि 2 दिवस आम्ही जनरेटरवर चालवलं, पण जनरेटरवर एवढं चालवणं पॉसिबल होत नाही कारण तासाला 1.5 लिटर लागते.
बरोबर.
आता एवढा खर्च आपण त्या अंड्यासाठी करू शकत नाही, म्हणून मग तीच अंडी आपण काय केली की मशीनमधून काढली आणि कोंबड्यांच्या खाली ठेवून दिली.
कोंबड्यांच्या खाली ठेवले, जे मध्ये ठेवले जातात
हा, म्हणजे गावठी प्युअर गावठीचा हा फायदा होतो की लाईट गेली तरी तुम्ही कोंबड्या खाली ती ठेवू शकता.
अंडी लावू शकतात.
हा,
आता ऍक्च्युली ती अंडी त्यांनी या कोंबड्यांना दिली मित्रांनो. हे बघा, पूर्णपणे कोंबड्या बसल्यात अंड्यांवर आणि हिने पिल्लं सुद्धा खाल्लीत. अंडी फुटलेली वाटली मला, उचला तर बरं. तर हे बघा,
ती पिल्लं उचलून तिकडे टाकली त्या कोंबडी खाली.
हे बघा, इथं कोंबड्या बसल्यात, म्हणजे लाईट गेली तर हे बघा या ठिकाणी पिल्लं काढलेली आहेत कोंबड्यांनी.
हे बघा पिल्लू.
हे बघा, हे एका दिवसाचं पिलू आहे मित्रांनो. पिलू बघा, हे बघा या ठिकाणी सुद्धा पिलू आहे आणि ही कोंबडी बाहेर फिरायला गेली. पिल्लं दाखवतो तुम्हाला एकदा. हे बघा, एका दिवसाची छोटी छोटी पिल्लं आहेत मित्रांनो. क्वालिटी बघा, आत्ता नुकतेच निघालेले पिल्लं आहेत, ओली आहेत मित्रांनो, अजून त्यांना सोडून देतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी खूप सारे डबे आहेत मित्रांनो. तर त्या कोंबड्या या ठिकाणी शिफ्ट होत असतात आपल्या. बरं, हे जो सेटअप केलाय आता तुम्ही, लोखंडाचा सेटअप आहे हा, हा किती कोंबड्या बसतात त्याच्यावर टोटल?
याच्यावर कमीत कमी एक 600 650 कोंबड्या याच्यावर बसू शकतात.
एवढ्याच जागेत हं?
हा.
आणि या ठिकाणी कुंड्या बनवल्यात. आता मी तिकडे जात नाही मित्रांनो, पॉसिबल नाही.
हा,
तिकडे सुद्धा त्या काही कोंबड्या अंडी देतात आणि हे बघा या ठिकाणी त्या बसलेल्या आहेत.
कोंबड्या अंडी अंडी देऊ शकतात, इकडे अंडी देऊ शकतात त्या हिशोबाने.
तरी नाही जरी काही केलं तरी महिन्याच्या काठी किती पिलं जात असतील आपली?
हा, आताच्या कंडिशनला, आताच्या कंडिशनला आमची जर अंडी प्रोडक्शन चांगलं झालं तर एक 5000 प्लस पण जातात.
हो, 5000 पिलं, बरोबर.
हो. हा,
आणि सरासरी एका पिलाचा हिशोब किती, म्हणजे काय रेट किती आहेत?
55 रुपयांनी आपण सेल करतो.
55 रुपयाने सेल करतात 5000 पिलं महिन्याच्या काठाला, बरोबर.
हो, महिन्याच्या काठी. म्हणजे माझे सर.
म्हणजे आपण 50 जरी पकडलं तरी 5 5 25, साधारण 2-2.5 लाखाची उलाढाल फक्त पिलांमधून आहे.
हा हा, 2.5 लाखाचा आमचं एक पिल्लामधून, म्हणजे फक्त एका दिवसाचं पिल्लू. जर एक महिन्याचं पिल्लू घेतलं तर 130 रुपये आहे. आणि
हा, आपण साधारण एका पिलाचा आता जे पिलू दाखवलं तुम्ही, आता नुकतंच एका दिवसाचं पिलू हे तुम्ही देणार आहे समोरच्याला, याचा आपण हिशोब ग्राह्य धरला तर मे बी 2.5 2-2.5 लाख रुपये कसंही आपल्या वर्षाचं, सॉरी महिन्याचं टर्न ओव्हर आहे, बरोबर आहे.
हा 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 हा, ते पिल्लू बरोबर बरोबर. हम्म हम्म. हो हो, महिन्याचं टर्नओव्हर आहे.
आणि जर मोठं पिलूच आता तुम्ही सांगितलं कितीला देतात?
130 रुपयाचा रेट आहे एका महिन्याचा.
एका महिन्याचा पिलाचा.
हो हो.
मग ते पिलांची किती ऑर्डर असते तरी साधारण?
नाही, ते आपण सर्व मिळून आपण सांगितलं ते ठीक आहे.
हम्म हम्म.
एक तसं बघायला गेलं तर एक 4-1 लाखाचा आमचा टर्नओव्हर जातो. म्हणजे सगळ्या गोष्टी, म्हणजे छोटी पिल्लं थोडंसं, नाही नाही, कोंबड्याचं तर वेगळा समजा, पण एक दिवसाचे पिल्लं, 15 दिवसाचे पिल्लं, एक महिन्याची पिल्लं, अशी 5,000चा ॲव्हरेज काढला तर तेवढा जातो आमचा 3.5 ते 4 लाखाचा.
कोंबड्या, हा, म्हणजे फक्त पिलांमध्ये 4 लाखाचा महिन्याला टर्न ओव्हर आहे आपला ह्या फार्मचा.
हा, टर्नओव्हर आहे.
आणि त्या पुढच्या फार्मचा
ह्या फार्म म्हणजे आमचा एक माझ्या अंडर खाली फार्म आहे, त्या फार्म मिळून सगळे माझ्याकडे टोटल 4 फार्म आहेत.
तुमच्या अंडर किती फार्म आहेत टोटल आता? 4 फार्मचा हा ॲव्हरेज आहे एवढा, बरोबर आहे.
हो हो हो.
आणि 4 फार्मचा आपण जर समजा कोंबड्या,
तसं तर बघायला गेलं ना, तर मी तुम्हाला सांगितलं की मी महिन्याला 60, 50-60 हजार पिल्ले विकू शकतो, एवढी ऑर्डर आहे आपल्याकडे.
बरोबर, तसं नाही, सध्याचा जर आपण रेशो काढला, मे बी 4 फार्म ग्राह्य धरले, तुमच्या अंडर खूप फार्म काम करतात मला माहिती आहे, पण तुम्ही बोलले की तुम्ही तुमच्या 4 मेन ब्रांचेस आहेत, त्यात 3 बाहेर आहेत, आपल्यापासून लांब आहेत, ही एक ब्रांच तुमची जवळ आहे, म्हणजे 2 ब्रांच तुमच्या अंडर जवळ आहेत, एकदम तुमच्या हाकेच्या अंतरावर आहेत, असं का म्हणत नाही तुम्ही?
आणि हा हा बरोबर आहे. हो, 3 4 हा बरोबर बरोबर. स्वतः हा हो.
तर जे काही तुमचे 4 ब्रांचेस आहेत, सरासरी पिल्ल, कोंबड्या, अंडी जे पण तुम्ही विक्री करतात, तर साधारण चारही ब्रांचेस मधून कितीचा टर्नओव्हर असेल तरी महिन्याच्या काठाला?
हम्म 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 हम्म. ऍक्च्युली आम्ही कसं माहितीये का, टर्नओव्हर का सांगत नाहीयेत, कारण त्या हिशोबाने मग समोरचा प्लॅनिंग आमच्या हिशोबाने करतो.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. हा, त्या हिशोबाने आपण सांगत नाही, पण भविष्यात प्लॅन आमचं चांगलं आहे. पण कसं माहितीये का, मी सांगितलं की ओरिजिनल मध्ये करायचं, ओरिजिनल मध्ये आपण मोठ्या प्रमाणात करू शकत नाहीये.
बरोबर बरोबर.
कारण काय होतं, कोंबड्या तेवढं मॅनेज करणं खूप असं कठीण आहे प्युअर गावठीमध्ये.
हम्म हम्म.
एक तर अंडी प्रोडक्शन कमी आहे, त्याच्यामुळे निघणारं पिल्लू कमी निघतं आणि त्याच्यामुळे देताना आपण क्वांटिटी देऊ शकत नाहीये.
बरोबर बरोबर
भले आपल्याला भरपूर मागणी आहे, आम्ही प्रयत्नही करतोय, पण आता वातावरण बदल झाला, अंडी कमी आली, ठीक आहे, मग दुसऱ्या काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे प्रोडक्शन आपण तेवढं वाढवत नाहीये.
बरोबर बरोबर. हां हां. बरं, आता मे बी मित्रांनो उमेश पाटील सरांचं जे काही टर्नओव्हर आहे हे कोणीच मे बी सांगितलेलं नसेल, त्यांनी स्वतःने सुद्धा सांगितलेलं नसेल, पण मी जर माझ्या अंदाजे लावलं, मे बी मी जेवढं त्यांचं फिरलो, 2 फार्म फिरलो, त्या हिशोबाने नाही जरी काही झालं, तर महिन्याच्या काठाला टोटल पूर्ण फार्मची जी काही त्यांची इन्कम आहे ही 5 लाखाच्या आसपास जाते. मित्रांनो हसू नका, मला माहिती आहे, तेवढा हिशोब मी लावून घेतलाय. आता दादा ते हो सांगो नाही सांगो, तेवढी टोटल आपण हिशोब लावलाय.
नाही नाही. <laughs> काय,
मी काही मोठा काय करत नाही त्यांच्या, किंवा ते सुद्धा तोंडाने सांगत नाहीये.
पहिली गोष्ट म्हणजे ना,
पण मित्रांनो ऍक्च्युली कसं आहे हे बघा, तेवढा त्यांचा टर्न ओव्हर आहे कोंबड्यांच्या माध्यमातून. विषय फक्त इथंच येतो की ऍक्च्युअली ते का बरं सांगत नाही माहितीये का, तर मी सांगून द्यावा की 5 लाख आहे आणि लोकांनी 5 लाखाचे स्वप्न धरून फार्म चालू करून द्यावा, तर असं बऱ्याच वेळेला होतं आणि लोक बुडतात. म्हणून बऱ्याच वेळेला टर्न ओव्हर किंवा एवढी कॅपॅसिटी तेवढी कॅपॅसिटी, एवढे आम्ही करोडपती आहेत, तेवढे पैसे कमवतो, आम्ही एवढं करू शकतो, ह्या का बरं दाखवत नाही माहितीये का, ऍक्च्युली इन्कम स्रोत जर पाहायला गेला ना दादा, हा अप डाऊन होत राहतो आपला, बरोबर आहे.
हम्म. बरोबर आहे.
हा हे कसं आहे, नशिबाच्या गोष्टी आहेत किंवा सोरट एक प्रकारे असं जरी म्हटलं, आज तुम्ही इथं पाहतायत 10 लाखाचा पक्षी आहे, 5 लाखाचे पक्षी आहेत आपल्याकडे, किंवा आपलं माइंडसेट राहतं की आपले 4 फार्म आहेत ना, तर ऍक्च्युली 4 फार्म मध्ये 2 लाखाचा तुमच्याकडे माल आहे जिवंतपणे.
हम्म. बरोबर बरोबर आहे. हम्म. बरोबर. हम्म.
पण मग जेव्हा वेळ येते तेव्हाच असं काहीतरी होतं, कुठेतरी मॉर्टॅलिटी किंवा एखादा इन्फेक्टेड पक्षी येऊन जातो चुकून आपल्या फार्म मध्ये, किंवा एखादा आजार लागतो आणि तो पूर्णपणे कोलॅप्स होण्याची शक्यता असते.
बरोबर.
म्हणजे हा धंदा असा आहे, रिस्की आहे पूर्णपणे. करायचा तर आधी ट्रेनिंग घ्यायची, प्रॉपर नॉलेज घ्यायचं आणि मगच पाय पसरायचे.
त्याच्यानंतरच उतरायचं.
तर मित्रांनो अशा पद्धतीने द्वित फार्मवर या फार्मचं काम चालू असतं बघा. द्वित फार्मच्या अंडर म्हणजे त्यांचा स्वतःचा फार्म आहे असं जरी म्हटलं तरी चालेल,
रात्री रात्री बसण्यासाठी आपण ह्या पद्धतीने लोखंडाचं केलंय. म्हणजे याच्यावर तुम्ही आता बघत असाल तर कुठेही तुम्हाला विष्ठा साचलेली दिसत नाहीये.
घाण नाही आहे. हो बरोबर.
म्हणजे आता हाच फार्म चालू करून आम्हाला इथे जवळपास आता 8-9 महिने झाले, पण तुम्हाला कुठेही अशी विष्ठा तुम्हाला दिसत नाहीये.
हे बघा मित्रांनो, पूर्णपणे क्लीन आहे.
दिसते का? असं पण नाही. हा
आणि असं पण नाही की मी फोन केला आणि दादांनी साफ करून ठेवलं, मी अचानक त्यांना रिक्वेस्ट केली मला या फार्मवर जायचंय तर जायचंय,
हा हा हा. आणि तुम्हाला आता असं पण नाही का तुम्ही आले आता इथे तरी तुम्हाला वेस्टेज दिसलं कुठे टाकलेलं नाही, बरोबर आहे.
बरोबर नाही.
आणि तुम्ही कॉल केला ते मी मनवलाच होतो, आपण एकत्र इकडे आलो.
एकत्र इकडं आले,
आल्यानंतर पण तिकडे फीड तुम्ही बघितलं, प्रॉपर असं फीड टाकलेलं होतं, सगळ्या गोष्टी अशा प्रॉपर.
बरोबर.
म्हणजे कुठे आपल्याला जे सांगतात ना का व्हिडिओमध्ये एक आणि प्रत्यक्ष वेगळंच, तसं आपलं काही नाही.
आणि राहता दुसरंच.
जे आहे ते जगासमोर ठेवतो. चांगलं झालं तर चांगलं, वाईट ज्याला वाटतं त्यांनी वाईट, बाकी काहीच विषय नाही.
बरं, आता ही अल्युमिनियम फ्रेम आहे सगळी, हिच्यावर कोंबडीने विष्ठा केली तर ती खाली नितरून जात असेल लगेच.
हा. हम्म. हो हो, निश्चित. पहिली गोष्ट म्हणजे हे क्रॉस केलंय, त्याच्यामुळे पक्षी इथे बसल्यानंतर त्याचा जो काही भाग आहे तो खालीच जातो, त्याच्यामुळे याच्यावर काही प्रश्नच येत नाहीये.
वेस्टेज खाली जाणार आहे, बरोबर बरोबर. हा
समजा चुकून पायाला विष्ठा त्याची चिकटून गेली खालपासून तर कधी कधी थोडीफार तुम्हाला दिसेल, पण बाकी ह्याच्यातून हाच फायदा आहे की पक्षी एक स्टेडियम बनवलंय आणि त्या स्टेडियमच्या हिशोबाने त्याची विष्ठा एकदम पद्धतशीरपणे खाली पडते.
हा हा हा. साधारण आता हा जो साचा आहे हा इथं किती कोंबड्या बसू शकतात ऍट अ टाइम रात्री?
हम्म. हे सांगितलं मी, एक 550-600 कोंबड्या आरामात बसतात.
500 जरी पकडलं तर 500 कोंबड्या आरामात त्या ठिकाणी बसणार आहे, बरोबर आहे.
हो, बसतात आरामात. हम्म.
आणि साधारण मे बी एवढं करायला किती खर्च आला असेल आपल्याला एक?
आता ते आता नक्की आठवत नाहीये, पण एक साधारण काहीतरी 13,000चं काहीतरी स्टील झालं होतं आणि मजुरी केली होती.
हा बरोबर, म्हणजे 15,000 मध्ये रेडी झालं असेल, रेडी झालं असेल.
हा, 15-16 हजारामध्ये झालं असेल. हम्म.
म्हणजे मित्रांनो कसं आहे, जसं जसं त्यांचा टप्प्याटप्प्याने फार्म वाढत गेलाय तसे ते इन्व्हेस्ट करत गेले आहेत. हे बघा या पद्धतीने यांनी या ठिकाणी सेटअप हा केलेला आहे. तर हे बघा थोडक्यात कोंबड्या कशा बसतात, तर हे सुद्धा या ठिकाणी लाईव्ह उदाहरण दाखवतो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी कोंबड्या बसल्या आहेत, मध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा एवढा गॅप या ठिकाणी, म्हणजे कोंबडीची जी काही विष्ठा येणार आहे ती डायरेक्टली खाली येणार आहे.
हम्म. आणि ती डायरेक्ट पूर्ण खाली येते, म्हणजे चान्सच नाहीये का बांबूवर किंवा त्याच्यावर पडेल या हिशोबाने.
बरोबर बरोबर. तर या पद्धतीचं नियोजन मित्रांनो. आता बघा एवढ्याशा जागेमध्ये 10 ते 15 कोंबड्या बसल्या, बघा केवढी तरी जागा आहे.
हम्म.
तर एवढ्या पूर्ण याच्यात किती कोंबड्या मातील अवघड आहे. आणि हे जे एक्झॉस्ट लावले तुम्ही, हे लावण्याचा हेतू?
हेतू म्हणजे हा ऍक्च्युली गाईचा गोठा होता, बरोबर आहे.
हम्म हम्म
मग आपण व्हेंटिलेशनसाठी मग काय केलं, इकडे खिडक्या तयार केल्या.
हम्म
इकडची भिंत होती ही पूर्ण करून या ठिकाणी आपण अशा पद्धतीने जाळी लावली.
बरोबर.
पण तरीही जर 500 कोंबड्या ठेवल्या तर व्हेंटिलेशन प्रॉपर होणार नाहीये.
हां. बरोबर.
मग ह्यासाठी आपण काय केलं, असे मोठे मोठे एक्झॉस्ट लावले, जेणेकरून आतली जो काही अमोनिया गॅस तयार होणार आहे, कारण गॅस झाला तर तुमच्या पक्ष्यांना प्रॉब्लेम होणार.
हां. हां. बरोबर.
तर तो गॅस झाला की तो पूर्ण आपण रात्रीच्या वेळेस काय करतो, पूर्ण रात्रभर चालू ठेवतो.
अच्छा.
एकतर गरमी असेल तर गरमीचा पण त्रास कमी होतो, आता थंडी असेल तर आम्हाला तो बंद ठेवावा लागतो.
हां. हां. हां.
पण इतर वेळेस आम्ही कंटिन्यू रात्री चालू ठेवतो, कारण मग ऑक्सिजनची लेवल सांगा, अमोनिया गॅस सांगा, हा एकदम कंट्रोलमध्ये राहतो.
बरोबर बरोबर. म्हणजे फक्त आपलं जेव्हा थंडी असेल.
त्यासाठी ते दोन एक्झॉस्ट लावले. हा, म्हणजे थंडीमध्ये कसं, जर जास्त बाहेरचा थंडावा जर एक्झॉस्ट करत गेला तर जास्त थंडी राहणार, तर त्या हिशोबाने तेवढा बंद असतात.
बरोबर. हम्म.
बाकी इतर वेळेस तुम्हाला ते उन्हाळा पावसाळा कंटिन्यू रात्री चालू करतो आपण.
म्हणजे उन्हाळा आणि पावसाळा चालू राहणार.
एक कोंबड्या बसल्या की आपण चालू करतो, त्याच्यामुळे वास हा कमी प्रमाणात तयार म्हणजे हा, हे याच्यामध्ये हे आपण हे लिटर जे आहे हे 50% तूस आणि 50% विष्ठा ह्या पद्धतीने करतो.
बरोबर. चालू करणार. आणि जे काही ही घाण आहे ही किती दिवसांनी साफ होते लिंटर? बरोबर.
म्हणजे व्यवस्थित राहिलं पाहिजे, ओलावा नाही. आता आपण चालताना आपल्या पायाला चिकटत नाहीये, जर चिकटायला लागलं तर समजायचं की तुमचा तूस खराब आहे.
चिटकत नाही. हा, खराब झाला लगेच तो बाहेर काढायचा आपल्याला.
हा, तो लगेच बाहेर काढायचा. बाहेर काढल्यानंतर याला प्रॉपर आपण एकदा चुनाचा लेप देऊन टाकतो, कोरसोळींची फवारणी करतो, बर्निंग करतो, म्हणजे पूर्ण जाळून घेतो आणि पुन्हा याच्यामध्ये आपण चुना वगैरे मारून प्रॉपर अशा गोष्टी करून घेतो.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. बरोबर.
हम्म.
तर मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी दादांनी नियोजन केलेलं आहे बघा. बर्निंग वगैरे करत असतील दादा ते, म्हणजे करतात मे बी, म्हणून या ठिकाणी असं जळेल आणि खूप मोठा प्रॉब्लेम होईल, इश्यू होईल अशा ठिकाणी काही म्हणजे मेन कापड वगैरे बरेच लोक लावून ठेवतात,
हम्म. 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 बर्निंग आपण कसं माहितीये का, साईडच्या भिंती असताना तेवढाच करतो, ठीक आहे.
खाली नाही
वरपर्यंत असं बर्निंग, मग वर पण आपण कोर्सोलिनची टीप B904ची किंवा पोटॅशियमची अशी वेगवेगळ्या पद्धतीने आपण फवारणी करत असतो.
करून घेतात.
हम्म.
अशा पद्धतीचं नियोजन आहे मित्रांनो द्वित फार्मचं. खूप चांगल्या पद्धतीचा फार्म आहे. आणि थोडक्यात कसं मित्रांनो, रिॲलिटी काय आहे बरं, हा फार्म युट्यूबला आहे का आपल्या?
हो, युट्यूबला आहे. हो, जे आहे ते मी लपवून ठेवत नाहीये.
टाकलेला होता तुम्ही, दाखवला? हम्म
युट्यूबला हे स्पष्ट पण केलंय मी की ह्या फार्मवर कोणाला एंट्री देत नाहीये, जे बघायचं ते व्हिडिओ बघा, इथे एंट्री देत नाहीये.
हम्म. बरोबर बरोबर.
असं लपवून ठेवायचं असं काय नाहीये, जे आहे ते सगळं सगळं जगासमोरच ठेवतो.
कारण की हां, रिस्क होऊ नये म्हणून आपण इकडे एंट्री नाही कोणाला.
हा, बरोबर.
म्हणजे लाईव्ह स्टॉकमध्ये कसं मित्रांनो, तुम्ही आलात दुसऱ्याच्या फार्मवरून आणि रोग घेऊन आलात, तुम्ही ट्रेनिंग करून तर निघून जाणार, आम्हाला नंतर समजणार की अरे आपण गोत्यात येतोय आता.
हम्म. हा, बरोबर.
तर असा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून या ठिकाणी ट्रेनिंग वगैरे काय होत नाही. फक्त या ठिकाणी आमचं जे काय आहे पिलांचं प्रोडक्शन या ठिकाणी होतं.
हम्म.
तसं द्वित फार्म चॅनलवर या फार्मचा सुद्धा व्हिडिओ हा आहे. खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे बघा. पक्षी पूर्णपणे फिरताय.
आणि जर तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये उतरायचं आहे, आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, बरेच वेळेला व्हिडिओ पाहिले ना तर लोकांची स्वप्न आहेत ना, स्वप्न येतात, अरे हा आपला पण कुठेतरी फार्म पाहिजे बरं का, आपण पण असं करू, आपण पण तसं करू. आता या ठिकाणी दादांनी CCTV लावून ठेवलेत. आता CCTVचा उद्देश असा आहे की लाईट केव्हा गेली, मशीन केव्हा चालू झालंय, केव्हा बंद झालंय, टेम्परेचर किती आहे.
हा, हे मशीन चालू आहे नाही ते इकडे इकडे आपल्या इथे फार्मवर माणसं आहेत, ती माणसं तिकडे प्रॉपर इकडे फीड देत आहेत, दिलंय का नाही दिलेलं ते दिसतं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर इकडे एंट्रीसाठी पण इकडे एक कॅमेरा लावलेला आहे.
हा.
त्याच्यानंतर त्या साईडला दोन गेट आहेत, तिकडे त्या साईडला पण कॅमेरे लावलेले आहेत. त्याच्यानंतर या साईडला पिल्लांची जर पिल्लं असते तिकडे तर रात्री प्रॉपर ब्रुडिंग चालू आहे का काय आहे का त्यासाठी ते CCTV लावलेत. ठीक आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने मला पूर्ण मोबाईलवर दिसून येतं, म्हणजे आपण काय झालंय काय नाही ते आपण सगळं मोबाईलवर लाईव्ह बघू शकतो.
बरोबर. म्हणजे थोडक्यात आता बरेच लोक सांगतात, मी कोणाचं नाव घेत नाही, आपल्याला काही कोणाचं हे पण वाद पण घालायचे नाही, कोणी काही करत असतो आपल्याला त्याशी काही घेणं नाही.
बरोबर आहे.
बरेच लोक सांगतात पैसा होता, पैसा होतला, तुमचा सेटअप चालू झाला की आरामात बसून खायचं.
बरोबर आहे.
तर आराम हा विषय मला तर नाही वाटत या.
नाही नाही, हा विषय नाहीच आहे आरामाचा.
हा.
कारण सांगायचं झालंच ना तर सर आम्ही ब्रुडिंगच्या वेळेस समजा पिल्लं असली तर आपल्याला रात्र पण जागा लागते.
बरोबर बरोबर.
कारण पिल्लांची जी सुरुवातीची जे जो काळ आहे 5, 6, 7 दिवस आणि त्याच्यावर तुम्ही लक्ष नाही दिलं तर तुमचं भविष्याचं पुढचं आहे ते पूर्ण खराब होऊन जातं पिल्लाचं.
हा. बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला पिल्लांकडे लक्ष देणं खूप असं गरजेचं आहे.
म्हणजे जे सुरुवातीचे मे बी
सुरुवातीचे खूप, आणि ऍक्च्युली सांगायचं झालं तर सुरुवातीला नाही, तुम्ही लास्ट पर्यंत जोपर्यंत तुमच्याकडे फार्ममध्ये कोंबड्या आहेत तोपर्यंत तुम्हाला लक्ष देणं गरजेचंच आहे.
गरजेचंच आहे.
कारण खूप असे प्रॉब्लेम्स आहेत जे कोंबड्यांना होत असतात. आणि आता सांगायचं झालंच तर आता तुम्ही एक लंगडी कोंबडी बघितली, आता ती जर मी 2 दिवस इथे फार्मवर आलो असतो तर कदाचित तिला पण हा हे केलं असतं.
बरोबर. हा. हा. डेट झाली असते.
म्हणजे कसं आहे, आता घरी गणपती असल्यामुळं आणि 100% तुम्ही माणसाच्या भरोश्यात करत असाल, कॅमेरा लावून काही होत नाहीये, बरोबर आहे.
बरोबर.
आता इथे आपण आलोय पण इथे खाद्य टाकलेलं नाहीये, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे काय आहे सांगायची गोष्ट का माणूस टाकेल नाही टाकेल, करेल नाही करेल हे काही सांगू शकत नाही.
बरोबर. ऍक्च्युली तसं सांगायला गेलं ना मित्रांनो, तर गणपतीचे दिवस चालू आहेत आणि दादा ते त्यांच्या मेन ब्रांचवर होते.
हा. हम्म. हम्म.
आणि या ठिकाणी कसं आहे, मुक्त संचार पद्धतीमध्ये आहे ना काम, तर कोंबड्यांना कसं आहे, सवय पडून गेली, त्यांच्या टायमाला बाहेर येतात, त्यांच्या टायमाला मध्ये जातात.
हम्म.
पण ऍक्च्युली फार्मवर आल्यावर समजलं की भांडी रिकामी झालेली आहेत खाद्याची. आणि दादांनी ते बोलले की अरे माणसाने खाद्यच टाकलं नसावं, मे बी त्याने टाकलं नाही टाकलं माहिती नाही मला, पण टाकलंच नसावं म्हणून कोंबड्या एवढ्या जवळ तुमच्या आल्या होत्या.
हम्म. हम्म. आता आता जर बोलवलं तर लगेच येऊ शकत कोंबड्या, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ त्यांना खाद्य टाकलं नसेल. म्हणजे ह्याच गोष्टी मित्रांनो आपल्या फार्मवर होतात.
बरोबर.
तर यासाठी कसं आहे की आपल्याला आपल्या फार्मवर राहणं गरजेचं आहे. माणसाच्या भरोश्यात आपण गोष्टी करू शकत नाही. ठीक आहे. आता सांगायची गोष्ट, कॅमेरा लावलेत पण कॅमेरा एखादा मुंगूस आला, कुत्रा आला तर तो कॅमेरा रोखू शकतो का? नाही रोखू शकत, बरोबर.
नाही हो.
तर त्या गोष्टी असतात की इथे आपल्याला 100% आपल्याला आपल्या फार्मवर राहणं गरजेचं आहे.
बरोबर. योगदान देणं गरजेचं आहे, फार्मवर थांबणं गरजेचं आहे.
यो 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 यो, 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 यो.
हे बघा, बोलवलं दादाने कोंबड्या.
हा.
कोंबड्याच काय, या ठिकाणी राजन सुद्धा आलेले आहेत मित्रांनो. भूक लागली असेल मे बी त्यांना. तर या ठिकाणी आता आम्ही खाद्य वगैरे टाकून परत रिटर्न जाणार आहोत घरी. तर हा एक छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो. 100% ओरिजिनल टोपाळ्या कोंबड्या दिसत आहेत मला बऱ्याच. हे बघा, तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बघा, हे बघा. तर टोपाळीची आपल्याला खूप हौस होती. आपल्या फार्ममध्ये सगळ्या टोपाळ्या होत्या.
टोपाळे आहेत. इथे बघा, ही दाढीवाली कोंबडी आहे.
ही दाढीवाली कोंबडी मित्रांनो.
बघा किती पोज मस्त देते बघा.
हे बघा.
हे बघा, ही दाढीवाली आहे. बघा कशी पोज देते, तिला सवय झाली.
झूम करून दाखवतो. ही दाढीवाली कोंबडी मित्रांनो. हे कसं आहे माहितीये का,
ही आहे, ही आहे दाढीवाली. ठीक आहे.
ऍक्च्युली हा व्यवसाय असा आहे ना, स्वतःला तुम्ही जेवढं रमवून घ्याल व्यवसायात तेवढं तुम्ही सक्सेस व्हाल असं मी जरी म्हटलं तरी काही वावगं नाही होणार. खूप छान मदत दिली दादांनी. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, नॉलेज जे तुम्हाला बेसिक नॉलेज आहे, बेसिक नॉलेज तर कोणी सांगतं, पण प्रॉपर गायडन्स आहे, म्हणजे जसं काही औषध, मेडिसिन, लसीकरण, कोंबड्यांचं वॅक्सिनेशन किंवा ब्रूडिंग वगैरे, कोंबड्यांची निवड, कोंबड्यांची काळजी, कोंबड्यांची ग्रोथ, अंड्यांचं प्रोडक्शन, पिलांचं प्रोडक्शन, खूप सारे बारीक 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 गोष्टी आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला प्रॉपर त्यांच्या ट्रेनिंगमध्येच शिकायला मिळतील. कारण की कसं आहे, ॲक्च्युली एका व्हिडिओमध्ये लोक सगळे नॉलेज मारायला मारतात, पण व्हिडिओमध्ये पूर्णपणे नॉलेज देणं पॉसिबल नाही होत. आणि मे बी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जे फुकट असतं ना, जे फुकट मिळतं ना, लोकांना त्याची किंमत नसते. म्हणजे तुम्ही विकत घेतात तर लोक विचार करतात, अरे हा आपण या ठिकाणी एवढे पैसे दिलेत, आपण या ठिकाणी लक्ष दिलं गेलं पाहिजे, असा लोकांचा हेतू होतो. त्यामुळे तुम्ही 100% जी काही ट्रेनिंग आहे ट्रेनिंगला या. आणि जर तुम्हाला फार्मची सुरुवात करायची असेल, मे बी तुम्ही 10 पासून करा, 50 पासून करा, 100 पासून करा. आता आमचं तर तुम्हाला सांग नाही, जर तुम्ही जेवढी मोठी सुरुवात कराल तेवढं तुम्ही लवकर जे काही पैसे आहेत, पैसे कमवणं चालू कराल. कारण कसं आहे मित्रांनो, कुठलीही गोष्ट घ्या, एक काळ असतो त्या गोष्टीचा. जर तुम्ही आज सुरुवात करताय 10 कोंबड्यांपासून आणि तुम्ही जर अपेक्षा करणार आम्हाला खूप मोठा पैसा भेटला पाहिजे, तर तसं अवेलेबल नाही होत, तसं शक्य नाही होत मित्रांनो. म्हणून सुरुवात करताना जेवढी मोठी करा ना, जेणेकरून तुम्हाला जो काही येणारा पुढचा प्रॉफिट आहे हा सुद्धा खूप मोठा होईल. फक्त एक गोष्ट डोक्यात ठेवायची, ट्रेनिंग घ्यायची प्रॉपर आणि ट्रेनिंग घेऊनच सुरुवात करायची. या ठिकाणी भांडी धुण्याची सोय बघा, अशा पद्धतीचं दादांनी नियोजन केलंय. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निश्चितच भविष्यात त्यांचे जे काही फार्म आहेत नाशिकला वगैरे, भिवंडीला वगैरे, ते सुद्धा मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. पण आता कसं आपल्याला टाइम कमी आहे मित्रांनो, त्यामुळे इथं मी रजा घेतो.